हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि मेकअपचा जो कोर्स मी जॉईन केला होता त्याची आज एक्झाम आहे. तर आत्ता मी इथं एक्झामसाठी आले आणि एक्झाम म्हटल्यानंतर मनात एक असं म्हणजे रुखरुख असते, धुकधुक असते मनामध्ये. तसंच माझं पण झालं आहे. तर थोड्या वेळानंतर तुम्हाला पाहायला भेटेलच. तर ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मी थोड्या वेळानंतर ब्लॉग स्टार्ट करते.
सगळ्यात अगोदर मला करायला लावलं आय मेकअप. तर 2-3 प्रकारचे आय मेकअप केलेत, त्यातलाच एक प्रकार शेअर करते तुमच्याबरोबर. तर हे आय मेकअप कसं आलं आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर हेअरस्टाईल करायला सांगितली. तर आता ही जी हेअरस्टाईल आहे ती करण्यासाठी अगोदर क्रिम्पिंग करून घेते मी. कोणतीही हेअरस्टाईल करण्या अगोदर केसांना क्रिम्पिंग करायची, त्यामुळे काय होतं, एक्स्ट्राचं जे ऑइल असतं, मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि हेअर एकदम म्हणजे असे बाउन्सी होतात. हेअरस्टाईल करण्यासाठी आपणाला एक बाउन्स हवा असतो आणि केसांची कसं एक स्टेप उचलली जाते, त्यामुळे हेअरस्टाईल आपण जी कोणतीही करू एकदम व्यवस्थित होते. त्यामुळे क्रिम्पिंग ही नक्की करायची. हेअरस्टाईल करून झाले आणि व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी हेअरस्टाईल करतानाचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर नाही केला. आणि या अगोदर 2 मुलींवरती अगोदर हेअरस्टाईल आणि साडी ड्रेपिंग आणि चेहऱ्याचा मेकअप केलेला आहे, पण त्यांचं शूटिंग नाही घेतलं मी. तर आता गौरीचं तेवढं शूटिंग घेते आणि ते शेअर करते तुमच्याबरोबर. आणि हे सगळं शूटिंग घ्यायला तिथल्याच एका क्लासमधल्या मुलीला सांगितलं होतं मी. आणि आता गौरीला पहा, काष्टा म्हणजे साडीचा जो काष्टा प्रकार असतो त्या पद्धतीची साडी नेसवली. म्हणजे हेअरस्टाईल, चेहऱ्याचा मेकअप आणि साडी ड्रेपिंग वगैरे हे सगळं आज एक्झाममध्ये होतं. आणि कमीत कमी 3 किंवा 4 मुलींवरती मेकअप करायचा होता. म्हणजे ही एक्झाम आहे आणि उद्या फायनल एक्झाम आहे आमची. आणि तिथं जर अलाउड केलं तर तिथलं पण शूटिंग नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि खरंच बरं का, खूप दमल्यासारखं असं जाणवत होतं मला, कारण सकाळपासून जवळपास मी 3-4 तास झालं उभीच आहे. त्यामुळे असं एकदम थकवा आल्यासारखं जाणवत होतं. चेहऱ्याचा मेकअप करून झाल्यानंतर आता आय मेकअप करते. आणि एकदा का या कोर्समधून मी रिलॅक्स झाले की नंतर मग तुमच्याबरोबर हे जे काही मेकअपचे प्रकार मला शिकवलेले आहेत ते सगळे शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. तर आय मेकअप झाल्यानंतर आता लिपस्टिक लावून घेते आणि मेकअप व्यवस्थित आला का नाही ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि आता फोटोशूट करण्यासाठी खाली आलोय. मेकअप करून झाले आता आणि गौरीचं आता शूट करायचंय. तर सोबत मॅडम पण आहेत. आणि वेळ झाला जरा, त्यामुळे असं जरासा अंधार पडल्यासारखं झालंय. मग आता काय माहिती फोटो कसे निघते ते बघूया. तोपर्यंत म्हणजे ट्राय तर करतो, आले व्यवस्थित तर मग शेअर करतो तुमच्याबरोबर.
गौरीला पहा, मी अशा पद्धतीने काष्टा साडी नेसवली आणि एवढी सुंदर दिसत होती गौरी, खरंच खूप छान दिसायला लागले.
तर गौरीचं फोटोशूट करतेत मॅम. इकडं आहे गौरी.
मी निघालो, बाय बाय.
दिसत असेल तुम्हाला, जरा लेट झाल्यामुळं अंधार पडलाय, त्यामुळे आता काय माहिती कसे फोटो येते, त्याचंच टेन्शन आलंय.
एकतर खूप वेळ झालेला आणि सईला घेऊन जायचं कुठं, त्यामुळे मग नंतर ठरवलं की दुसरीकडे कुठे न जाता इथल्या इथंच फोटोशूट करूया. त्यामुळे इथंच फोटोशूट करायला लागलेत.
परत असं एकदा काय म्हटली?
बांगड्या राहिला माझ्या.
असू दे, गडबडीत आता गडबड किती झाली. येतात का व्यवस्थित? अंधार पडतोय ना, अंधार पडल्यामुळं तिथं काही व्यवस्थित फोटो येईना, त्यामुळे जरासं पुढं आलोय आम्ही.
जे काही फोटो काढले होते ते थोडेसे तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा जो फोटो आहे तो खरंच खूप सुंदर आला आहे. जवळपास सगळेच फोटो सुंदर आलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गौरीची स्माईल एवढी छान आहे. स्माईल करताना तर खूप छान फोटो आलेत तिचे. आणि मेकअप पण म्हणजे मी केले बऱ्यापैकी, म्हणजे तरी पण तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा, मला व्यवस्थित जमलं आहे का नाही ते. पण मॅडम तर बोलल्या की खरंच खूप छान मेकअप केले. आणि गौरीसोबत माझेसुद्धा थोडेसे फोटो काढलेत मी आणि माझं काय मेकअप मी केलेलं नव्हतं. या तिघींचं मेकअप करण्यातच माझा खूप वेळ गेला, त्यामुळे माझं काय मेकअप मी केलेलं नाही आहे. आज होती ऑफिसला सुट्टी, त्यामुळे काही कामानिमित्त दत्ता बाहेर गेला होता. तितक्यात तो पण आला आणि तो नको म्हणत असतानासुद्धा लागलेच त्याचेसुद्धा 2-3 फोटो काढले. तर ते फोटोसुद्धा शेअर करते मी तुमच्याबरोबर. तर कशी वाटते या दोघांची जोडी नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप सुंदर दिसत आहेत दोघं पण. आणि काय झालं की तो नुकताच बाहेरून आला होता, फ्रेश वगैरे काही झालेला नव्हता, तसेच त्याचेसुद्धा फोटो काढले तरीसुद्धा खूप छान आलेत. आणि अजून एक खूप महत्त्वाचं, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझ्या अशाच प्रकारचे नवीन नवीन छान छान ब्लॉग पाहायला भेटतील.
काय गं, असू दे, उद्या जाताना देते मग. उद्या नाही परवा, आता ते उद्या चालले.
फोटोशूट झाले आणि फोटोशूट झाल्यानंतर आता घरी आलो आहे आणि खूप दमले आज मी, कारण पूर्ण दिवस माझा तिथं गेला आहे. माझी एक्झाम असल्यासारखंच होतं. आणि बाकीच्या पण दोन मुलीवरती मेकअप केलेला आहे, पण त्यांचं फोटोशूट घ्यायला त्या नको बोलल्या, त्यामुळे मग फक्त गौरीचं फोटोशूट आणि शूटिंग घेतलेलं आहे. कारण एखाद्याला आवडतं, एखाद्याला नाही आवडत, असं पण आहे ना. तर आता अक्षरशः एवढी दमले मी, त्यामुळे ब्लॉगचा एंड मी इथंच करते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.